आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज आवाज जनतेच्या जत तालुक्यात काँग्रेसचा झेंडा आणखी उंच जत तालुक्यात आज काँग्रेस पक्षाच्या झेंड्याखाली नव्या ऊर्जेचा संचार झाला आहे प्रतिष्ठित व्यापारी माननीय श्री कुशाल बिजर्गी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माननीय श्री संतोष शिरसाट जत तालुका भाजपा अल्पसंख्यांक आघाडीचे तालुकाध्यक्ष श्री सद्दा मत्तार तसेच जत नगर परिषदेच्या भाजपा गटनेत्या व माजी सेविका श्रीमती श्रीदेवी सगरे यांचे चिरंजीव आकाश सगरे व किरण सगरे यांनी आज काँग्रेसचा झेंडा हाती घेत भारतीय राष्ट्रीय पक्षात जाहीर प्रवेश केला हा भव्य प्रवेश सोहळा माजी मंत्री विश्वजित कदम आणि सांगली जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला याप्रसंगी राष्ट्रवादी राजपचे विक्रम ढोने यांनी काँग्रेसला पाठिंबा जाहीर पाठिंबा करत आगामी नगरपालिका निवडणुकीत युती करण्याची घोषणा केली कार्यक्रमास माजी आमदार विक्रमसिंह सावंत स्थानिक पदाधिकारी सामाजिक कार्यकर्ते व असंख्य काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते नव्या कार्यकर्त्यांच्या प्रवेशामुळे जत तालुक्यात काँग्रेस पक्षाला नवचैतन्य प्राप्त झाले असून आगामी निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे जत तालुका काँग्रेसचा गड अधिक मजबूत झाला आहे तरुण व अनुभवी नेतृत्व एकत्र येत असल्याने पक्ष निश्चितपणे आगामी निवडणुकात यशस्वी होईल असे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले लोकधरा मराठी न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा